नाही तर राहू दे आजचे दिवस, सकाळी मी येईन वावरात खत टाकायला.
हा.
सकाळी राहू जा ना.
एखादं सीताफळाचंही आणावं लागत होतं.
सीताफळाचं नसतं काय ते
हा,
पाहिलं.
रेखाने नेली सीताफळाची झाडं.
ते सीताफळाचे पानं एवढा सकाळी तर ते यायचे वैसे पोरं होते दोन तीन, तर ती मामा मला हे झाडं पाय काचे थांबले. मामा मी काल पाय तुम्ही आले, चला कडू बदाम निघत आहे. मी काल पायात बसून ते तरी.
त्या संत्र्याच्या आहेत का दोन?
हम्म.
हो इकडले.
संत्र्याचेच नाही तर दोन्ही वावर एक निमणी एक संत्रा. संत्र्याचे नाही.
ते
ते निंबूही वावरातच पाहिजे, त्याला मोकळं वातावरण पाहिजे.
तिन्ही बिन आपल्या या घरच्या वावरात निवडा, एक इकडे निम निमणायचं.
तिकडे नाही पाहिजे काही वर, तिकडे लोक कापून फेकून देतात.
इकडे आता मोठा आंबा झालता कंबर एवढा, उपटला आणि दिला टाकून.
आपण त्याला असं लय काट्याचं लावून ना वर शेंड्याला.
काही केलं तरी बदला नाही.
हाय सगळ्यांना शुभ सकाळ आणि स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आता काढला ते.
तर चला इकडे चालू आहे आमच्या घरी सकाळी सकाळी मस्त जेवण आणि माझ्यासाठी शिजू राहिला चहा. आणि आज सकाळीच उठून सगळं बायाचं चारा पाणी केलं म्या, दाखवतो तुम्हाला. हे पहा आमच्या बाया, काल चारा नव्हता हिरवा, तर आज सकाळपासून मस्त भिड्याचा चारा खायले. आणि किती मोठा चारा खाल्ला आज सकाळपासून. आज सकाळपासून मी यायच्याच नांदात हाव. काल संध्याकाळी बंधून एवढा लय मोठा चारा आणला, काल रात्री खाल्ला आणि आता हा सकाळचा चारा आहे. आणि आज सकाळी जरा त्याला भूक लागली होती तर लवकरच तिकडून इकडे बांधल्या बकऱ्या आणि खाऊ राहिल्या मस्त चारा. आणि आज जाणार आहे आमची झाडं
आता बस म्हणजे
वावरात लावायसाठी. आणि आता आवरायचा आहे सगळा पसारा दारातला, कारण की स्वयंपाक तर झाला, आता जेवणं बी झाली. आणि मी पितो आता चहा. उकडे हात शेंगा
काय पण
काही वर की बटाई.
काय
हा
जा नाही तर मामा संग येतो मी दुपारी. हा, मामा संग येतो ना ते शेंगाईसाठी.
राहू दे.
चला मग मस्त शिजला आपला चहा. आता घेऊन घेऊ तेवढा चहा. आता तेवढा एकच काम राहिला, आता फक्त चहा घ्यायचं.
हो घ्या.
हो घेतोच का, थांबतो का मी तुमच्या म्हणल्यानं? ते मी म्हणलं पिऊ नका तर का पिणार नाही का मी चहा?
नाही
मग
मला घ्यायचा
ऊर्जा कस ठेवला आज?
द्या तो गरम राहिला ना.
तोंड मग गरम यानं आणखी जायते. जेवण केल्यावर चहा नसतात पेत, जेवण केल्यावर पाणी पित असतात तोंड जायल्यावर. कळलं का तुला? कचरा नेऊन टाकायचा राहिला, कचरा झाला का लय?
अबा बस ना बाई, बा पाणी माती गमावून राहिले तुम्ही.
बाटली.
त्या ब यातली पा झाडाला पाणी टाकू राहिले.
हं.
राहू द्या आजच्या दिवस, सकाळी नेऊ.
सकाळी मी दवाखान्यात जाईन ना बाई.
मग न्या बाई, आत्या सकाळी दवाखान्यात चालल्या. ऐ त्याला गड्डा करता चांगला आणि ते पन्नी पद्धतशीर पाड जा, बिलेट नाही जा.
चप्पल पाहिजे रे, तुझ्या वावरातच नेलाय चप्पल.
त्या ठाकूरच्या वावरातच अशी खोपडी.
तुझ्या खोपडीत ने- काय नेलती शेवट्याला बांधून. आपल्याला बार बार कोणी कुठे ठोक्याला देणार नाही.
याची झाडं मग आता एकसारखे पाहिजेत बा, सीताफळ, जाम, हे निंबू, अशी झाडं मस्त पाणी आहे तर वावरात पाहिजेत लावायला.
तिकडे पाणी पडते लोक राहतो, इकडला पाणी झालं की इकडे कोण जाते.
इकडेच ना, पायीवरच ना.
हम्म.
या चहा प्यायले मग सकाळचा.
त्या मा
नाचणीचे मुरमुरे मी नाचणीच नाही पाहिली अजून, तर नाचणीचे मुरमुरे कसे काय?
काय बरं मस्त अटी निघलं चिक्कूचं झाड हे टोचली ती बी.
तू काय पाहू राहिली या झाडाई कुठे?
कायचं?
हो
चिक्कूचं हे सगळे चिक्कूच्या बिया टोचल्या तेच निघलं अंगा.
कुठे? कुठे?
हे तशी निघले.
यंदा लय झाडं निघू राहिले हो पटापट.
हम्म.
कायचे कायचे
जांबाच एकदम हो उपटून टाकायला
बांधले आमचे हे बंधू बा घरात आणि बंधूची झाली वावरात जायची तयारी.
गरमीनं ते दोन तीन झाड आहे की.
सगळं विकडं कलावून ओके. आणि आज लागणार आहे आमच्या वावरात झाड.
येतच का?
आय निघला का रे तुम्हाला दिवस?
नाही तर त्या ताटात.
हे अंदर नाही लावायचे आपल्या बरोबर, जशी लाईन लावायला आहे की नाही. हा अय पोरा, जशी लाईन लावायला आहे की नाही तशीच लाईन लावतो, पाहिजे पडतीन ती. इथल्या दूर काल ठेवली मांग.
पडतात ते एवढ्या दुरून. निघला का दिवस खेळायले?
हा निघला.
हा लेकरं मस्त खेळू राहिले गाटाड्या गोड्या बाहेर.
हा, शेवगा टाकू का उपटून?
आणि आज वातावरण लय मस्त आहे असं की शांत, ऊन नाही आणि आभाळ नाही पाण्याचं.
अरे म्हणते
कपडे मस्त वाहू राहिले. आणि काल जे हे खत टाकलं होतं त्या खताच्या चुंबड्या धुवून ठेवल्या. हे आपल्याला ग हे आम्हाला गहू, ज्वारी, तूर, सोयाबीन असं काही भरायला होते. खत आणलं की ते बी धुवून ठेवल्या की एकदम मस्त राहतात. हे पा दारची झाडं उपटून चालवले आज वावरात लावायले. पाणी आलं तर मस्त. आणि आता वावरातही पाणी आहे, किती झाडं लागू शकतात. नारळाचे झाडं वावरातच पाहिजे होते, पण आता लावले ते दारातच, कारण की तेव्हा पाणी नव्हतं आमच्या वावरात. मस्त लावायला लावलं कुठेतरी.
हा दे.
ठेवू का बंडी? हे पा पपईचं झाड वावरात.
बराबर लागते.
आले हे कचरा,
काय टाकलं
ते झाड आहेत ना आता, मग तो कसा फेकी?
मग काही नाही होत ना, झाडं त्याच्या मागे देते.
त्यानं सगळेच मागं का हे ठेवले झाडं. राहू दे आता, आतीच टाकीन हे बाहेर, मग तो गेल्यावर वावरात. तू काय करू राहिली?
हा वर येईल येतून राहिलं बाप्पा.
गवत गवतही काढ त्यातलं आणि वरेलही काढ. आज आईनं घेतलं साफसफाईचं झाडायचं हे. आणि पाणी आलं की भाजी इतली मस्त वाढते की असं वाटते की काढावं आणि खावावं जशी. हे पा, हे टमाट्याचं झाड काऊन असं होऊ राहिलं?
काय नाही त्याला काय झालं, पैसा गेले.
काय झालं म्हणजे पाणी धरलं, पिवळं पिवळं झालं बाई ते.
हम्म.
आणि सीताफळाचे झाड जगले मस्त दारात. ओहो, हे केना कुंजीर होत राहते, हे बी लावा लागते ना मग.
ते कुठे लावतो
हे झाडं हे मला असं वाटते आता हे उपटून टाका भाजी.
टाक ना.
वाढू दे जराशी, वाढल्यावर उपटीन मग. एवढं ऊन तपलं की कारल्याचा येईल पा सगळा पिवळा झाला, वायावर आला. सर्विस झाली का काय याची?
नाही तिकडून हात ना कारले.
तिकडून कितीक लागेल? बाहेरचे कारले लवकर, एक कारलं तर पिकलं बी.
ते पिकेल कारले
लय उली उली लागले इकडे. एकच येल मस्त झाला आमच्या दारचा, तो म्हणजे कारल्याचा वेल. हे बघा कारले कसे लागले, एकाच पाण्यात कसे आले, लांबलेच निरा. आणि हे एक पिवळं झालं आहे काहून काय माहीत. हे पहा कारले तोडायला आले ते, पण आताच काही तोडत नाही. जेव्हा भाजी करायची तेव्हाच तोडायचे आता कारले ते, कारण ताजे ताजे एकदम मस्त लागतात आणि होतातही लय मस्त ते.
तरटले साजरे उंदरं पाहायचे ना.
आता तिकडूनच कपडे काढून काढून आली.
इथूनच कपडे काढून घेऊन यायला लागले.
हा
हा.
इकडून ये ना.
ए, आनंद आहे. तिकून कपडे काढून घेऊन यायला लागले हाती.
बंदूक कुठे पडली?
बंदूक गेली.
आ? हा, कुठे पडली बंदूक?
भेटली पण काय हा येल वाढते भूतासारखा उन्हात जय करते.
लावजो बा ते शेवग्याचं बिया, ते पपई देजो लावून.
आणि आत्ता झाली मा कामाले खरी सुरुवात, कारण आज रुपा आहे घरी. रुपा आवरते घरातलं आणि मी आवरतो बाहेरचं शेण आणि शेणकूड.
पाया सीताफळाचे रोप नाही दिले वावरात.
आ उद्या नेईन ना ते मी गेली तर. चालेल तर मग बंधूही गेले वावरात त्यांना दादा नाही बकऱ्या नेल्या आज घरी आत्ता.
पहिले होतं ना मायावर वावर त्याच्या घरी.
आणि आज जरासा खाय आराम, कारण की दिवसभर बकऱ्याले लावा लागते चारा. चारा घरी असूनही बी दादा नेला आज बकऱ्या चारायला, कारण ते फिरवल्या की राहतात मोकळ्या. आता एवढा पसारा आवरायचा आहे मला. बाहेर हे सगळं शेण पडलं, झाडून घेऊ का पहिले. सगळी झाडझूड करावं लागते चकचक आता बकरे याच्या पहिले. आणि बकऱ्या काही आता येत नाही, चार वाजेलो झाली सगळी झाडझूड. हे पा बाहेरची ओके, तिकडची झाडझूड बाहेरची झाली. हा कागद असाच राहू दिला मी बाहेरच. कपडे ते सगळं झालं, फक्त आता भांडे राहिले. आणि बाया इकडची बाहेरची सगळी झाडझूड झाली. कुत्री तर हमेशा भुकतच राहते, काय काम ना धंदा. एक तर चोर आले तर नाही भुकणार आहे, आणि तशी एकदम भुकतच राहते. कचरा येऊ का टाकून मी का डोळ्यात टाकू पहिले तर? चालेल मग मी कचरा टाकायला जातो लवकर. नाही मैत्रिणी गेले असतील ना वावरात, मैत्रिणी काय भेटतात आता. आईच्या डो डोळ्यात ड्राप देतो एकदा टाकून, मग झाले सगळे काम आता उरकले. ये लवकर.
थांब ना, मोठं करू दे ना.
कायच घोर राहते त्याला, हे करू दे न ते करू दे.
आता का बकऱ्याला चारा लावा लागते?
नाही पण मग मला खावा नाही लागत, भूक लागली न मला. बैलांना नाही लावा लागत भाई, त्याला पाणी पाजा लागते अजून, तेवढेच वाजतात मला.